जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारंबा मराठी ही उत्तर सोलापूर तालुक्यातील एक आदर्श शाळा आहे. या शाळेत पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि एकूण 265 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेच्या प्रवेशद्वारातून आत येताच तिचा स्वच्छ आणि सुंदर परिसर पाहून मन आनंदित होते. शाळा प्रवेशोत्सव हा एक विशेष कार्यक्रम आहे, ज्यात नवीन विद्यार्थ्यांचे शाळेत उत्साहात स्वागत केले जाते. यातून त्यांना शाळेत एक सकारात्मक आणि आनंददायी सुरुवात मिळते. बालदिंडी. बालदिंडीमध्ये लहान मुले पारंपरिक वेशभूषा करून विविध गाण्यांवर आणि घोषणा देत मिरवणुकीत भाग घेतात. हा एक सांस्कृतिक उत्सव असून यामुळे मुलांना आपल्या परंपरांची ओळख होते. आजी आजोबा दिवस. या दिवशी आजी आजोबांना शाळेत आमंत्रित केले जाते आणि मुले त्यांच्यासाठी मनोरंजक कार्यक्रम सादर करतात. यामुळे कुटुंबातील नात्यांचे महत्त्व वाढते. परसबाग. शाळेच्या आवारात एक छोटी परसबाग तयार केली जाते, ज्यात विद्यार्थी स्वतः भाज्या आणि फुले लावतात. यातून त्यांना निसर्गाची आणि शेतीची ओळख होते. फिरती प्रयोगशाळा. ही एक अशी बस किंवा वाहन असते, ज्यात विविध विज्ञान प्रयोग करण्याची उपकरणे असतात. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रयोगातून विज्ञान शिकायला मिळते. बाजार डे. या दिवशी विद्यार्थी स्वतः विविध वस्तू विक्रीसाठी तयार करतात आणि शाळेत एक छोटा बाजार भरवतात. यातून त्यांना आर्थिक व्यवहारांची आणि उद्योजकतेची माहिती मिळते. राष्ट्रीय सण. राष्ट्रीय सण जसे की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन शाळेत मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशाभिमानाची भावना निर्माण होते. गुरुपौर्णिमा. हा दिवस शिक्षकांच्या योगदानाला आणि मार्गदर्शनाला समर्पित आहे. विद्यार्थी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. दहीहंडी. दहीहंडी हा एक पारंपरिक उत्सव असून तो शाळेत आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना संघभावनेचे आणि एकजुटीचे महत्त्व शिकवतो. स्नेहभोजन. स्नेहभोजन म्हणजे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र बसून जेवण करतात. यामुळे त्यांच्यामध्ये एकोपा आणि आपुलकीची भावना वाढते. किल्ले निर्मिती. विद्यार्थी मातीचा वापर करून ऐतिहासिक किल्ले तयार करतात. या उपक्रमामुळे त्यांना इतिहासाची आणि स्थापत्यकलेची माहिती मिळते. रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. शाळेत हा सण साजरा केल्याने मुलांमध्ये एकमेकांबद्दल आदर आणि संरक्षण करण्याची भावना वाढते.
सोलापूरला नेऊन विद्यार्थ्यांना सर्कस दाखवण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांना सोलापूर येथे सर्कस दाखवण्यासाठी नेण्यात आले. या सहलीमुळे विद्यार्थ्यांना मनोरंजनासोबतच विविध कला आणि खेळांचा आनंद घेता आला. गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळा व गणेशोत्सव. विद्यार्थ्यांसाठी गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली गेली, जिथे त्यांनी स्वतः इको फ्रेंडली मूर्ती बनवल्या. यानंतर शाळेत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख झाली. योग दिन. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शाळेत योगाचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व आणि त्याचे शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी होणारे फायदे समजले. क्रीडा स्पर्धेत कारंबा मराठी शाळा तालुक्यात अव्वल आहे. कारंबा मराठी शाळेने क्रीडा स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. ही कामगिरी विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याचे आणि मेहनतीचे उत्तम उदाहरण आहे. आनंददायी शिक्षणाबरोबरच विद्यार्थी अभ्यासावर लक्ष दिले जाते. शाळेत विद्यार्थ्यांना आनंददायी पद्धतीने शिक्षण दिले जाते, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासावरही विशेष लक्ष दिले जाते. यामुळे विद्यार्थी उत्साहात शिकतात आणि त्यांचे शैक्षणिक यशही वाढते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे मॅडम यांची कारंबा शाळेला भेट. मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे मॅडम यांनी कारंबा शाळेला भेट देऊन शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यांच्या भेटीमुळे शाळेतील सर्वांना प्रोत्साहन मिळाले. माननीय शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब यांनी भेट देऊन शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. शिक्षणाधिकारी कादर शेख साहेबांनी शाळेला भेट देऊन शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. त्यांनी शाळेतील उपक्रमांचे कौतुक केले व शिक्षकांना योग्य मार्गदर्शन केले. माननीय न्यायमूर्ती साहेबांची शाळेला भेट. न्यायमूर्ती साहेबांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना कायद्याचे आणि शिस्तीचे महत्त्व समजावून सांगितले. जिल्हा परिषद सोलापूर प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा. या परीक्षेत शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत तालुक्यात दुसरा क्रमांक मिळवला. यामुळे शाळेची शैक्षणिक गुणवत्ता पुन्हा एकदा सिद्ध झाली. ATSE स्पर्धा परीक्षेत शाळेतील विद्यार्थी राज्य, तालुका, जिल्हा पातळीवर क्रमांक मिळवतात. शाळेतील विद्यार्थी ATSE स्पर्धा परीक्षेत सातत्याने राज्य, तालुका आणि जिल्हा स्तरावर अव्वल क्रमांक मिळवत आहेत. हे त्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे यश आहे. वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांनी आणि प्रभावी भाषणाने तालुक्यात दुसरा क्रमांक मिळवला. यामुळे त्यांच्या संवाद कौशल्याला वाव मिळाला आणि शाळेची प्रतिमा उंचावली. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहलींचे आयोजन केले जाते, ज्यात त्यांना नवीन ऐतिहासिक आणि वैज्ञानिक ठिकाणांची ओळख होते. या सहलीतून विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानासोबतच प्रत्यक्ष अनुभव मिळतात. शाळेतील विद्यार्थ्यांच्या माता पालकांची सभा घेऊन त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित केले जाते. यामुळे त्यांच्या आरोग्याच्या समस्यांवर उपाय मिळतो आणि शाळेसोबतचा त्यांचा संवाद वाढतो.
शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन. शाळेत दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन केले जाते, ज्यात विद्यार्थी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात. यातून त्यांच्यातील कलागुणांना प्रोत्साहन मिळते आणि शाळेत एक उत्साहाचे वातावरण निर्माण होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारंबा मराठी ही केवळ शिक्षणाचे केंद्र नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे एक उत्तम व्यासपीठ आहे. आमची शाळा पारंपरिक शिक्षणासोबतच विविध शालेय आणि सहशालेय उपक्रमांना प्राधान्य देते. क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करून आमच्या विद्यार्थ्यांनी शाळेचे नाव राज्यस्तरावर पोहोचवले आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला आनंददायी वातावरणात शिकायला मिळते, ज्यामुळे त्यांचे भविष्य उज्ज्वल होत आहे. आमच्या शाळेचा हाच प्रयत्न असतो की प्रत्येक मूल केवळ पुस्तकी ज्ञान घेऊन बाहेर पडू नये, तर एक चांगला, सुसंस्कृत नागरिक म्हणून तयार व्हावा.